नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
सी.एन. पाटील फाउंडेशन कल्याण ह्यांच्या वतीने मुरबाड येथील कोलढण या गावात ठाकरे नगर येथे गोरगरीब आदिवासी लहान मुले व महिला यांना दिवाळी भाऊबीज निमित्त जीवनावश्यक साहित्य अर्थात साड्या, blouse piece, shirt, pant piece, रुमाल व तसेच सर्वांना मिठाई वाटप करण्यात आली. यावेळी सी.एन. पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रशेखर नामदेव पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर बापू शिंपी, संस्थेचे मान्यवर सभासद प्रल्हाद तळेले, ॲडव्होकेट रवी प्रधान, पी.के. अहिरे, किशोर चौधरी, अमोल चौधरी, सत्यप्रकाश गुप्ता, अर्चना चौधरी, प्रियवंदा पाटील, अंजना रेड्डी, मनीषा राव, विजया शिंदे, स्नेहल पवार, कामलेताई, अनिता चौधरी, पुरुषोत्तम जोशी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलेश भोईर तसेच कोलठण गावचे पोलीस पाटील दीपक ठाकरे यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवण्यात आला. त्यांच्यासोबत सरपंच सुदामभाऊ देसले, कैलास ठाकरे, राहुल ठाकरे, दत्ता रसाळ, अजय ठाकरे, विठ्ठल गोले व गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सी.एन. पाटील फाउंडेशनने या आदिवासी पाड्यावर भाऊबीज या कार्यक्रमाला 300हून जास्त गरीब महिलांना व मुलांना भेटवस्तू देऊन त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद अनुभवला. या स्तुत्य उपक्रमास मुरबाडच्या पंचक्रोशीत सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच उपक्रम संस्थेने दरवर्षी राबवावेत अशी मागणी पोलीस पाटील दीपक ठाकरे व इतर सर्व गावकरी यांनी केली. यावेळी सर्वांचे आभार मानले.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.